नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण एकूण 36 बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव तुमच्यासमोर लाईव्ह सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकरीविषयी अशीच माहिती येत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज वरती आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये आजचा दिनांक दिसत असेल 20/11/2025. यामध्ये आपण चंद्रपूरमध्ये 3045 रुपये ते 4480 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. कारंजामध्ये 4010 रुपये ते 4625 रुपये असा भाव मिळाला. मुखेडमध्ये 4400 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. तुळजापूरमध्ये 4500 रुपये ते 4500चाच भाव सोयाबीनला मिळाला. धुळेमध्ये 2500 ते 4370 रुपये असा भाव मिळाला. अमरावतीमध्ये 3900 रुपये ते 4550 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. अमळनेरमध्ये 4100 रुपये ते 4300 रुपये भाव मिळाला. तसेच मेहकरमध्ये 4200 रुपये ते 4700 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला. कोटमध्ये 4555 रुपये ते 4821 रुपये भाव मिळाला. लातूरमध्ये 4111 रुपये ते 4780 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. लातूर रोडमध्ये 4000 रुपये ते 4650 असा भाव मिळाला. अकोलामध्ये 4000 रुपये ते 5525 रुपये असा भाव मिळाला. यवतमाळमध्ये 4100 रुपये ते 4700 रुपये असा भाव मिळाला. वाशिममध्ये 4105 रुपये ते 6000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. वाशिम आनंदसिंगमध्ये 4250 रुपये ते 4750 रुपये भाव मिळाला. तसेच पैठणमध्ये 4446 रुपये असा भाव मिळाला. भोकरमध्ये 4431 रुपये ते 4671 रुपये असा भाव मिळाला. हिंगोली खामगाव नाकामध्ये 3950 रुपये ते 4400 रुपये असा प्रति क्विंटल भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला सुद्धा विसरू नका. परतूरमध्ये 4400 रुपये ते 4580 रुपये भाव मिळाला. देऊळगाव राजामध्ये 4000 रुपये ते 4352 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. गंगापूरमध्ये 3400 रुपये ते 4530 रुपये असा भाव मिळाला. हातगावमध्ये 4400 रुपये ते 4600 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. मुखेडमध्ये 3800 रुपये ते 4650 रुपये असा भाव मिळाला. मुखेड मुक्राबादमध्ये 4000 रुपये ते 4300 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सिंदखेड राजामध्ये 3900 रुपये ते 4400 रुपये असा भाव मिळाला. राळेगावमध्ये 3500 रुपये ते 4550 रुपये असा भाव मिळाला. उमरखेडमध्ये 4600 रुपये ते 4750 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. उमरखेड टांकीमध्ये 4600 रुपये ते 4750 रुपये असा भाव मिळाला. राजुरामध्ये 4342 रुपये ते 4300 रुपये असा भाव मिळाला.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. असेच रोजचे रोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी आणि विविध ऑनलाईन कामाचे शेतकऱ्याविषयीची माहिती, शेतकऱ्यांसाठी जी योजना आहेत याच्या माहितीसाठी कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.